नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की तीळ वापरून वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, चिक्की, बर्फी या सर्व पदार्थ बनवले जातात. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक रेसिपी ज्यामध्ये मी खूप सारे dryfruits यूज करून आणि तिळगुळाचा वापर करून खूप छान असे लाडू तयार केलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनणारी आहे, तर एकदा नक्की ट्राय करून पहा. ते एक पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी एक पाव कप बदाम टाकलेले आहेत, पाव कप काजू टाकलेले आहेत, पाव कप पिस्ता आहे. आता हे सर्व आपल्याला एका मीडियम फ्लेमवर थोड्या वेळासाठी रोस्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही dryfruits वापरू शकता. आता यामध्ये मी एक बाउल म्हणजे एक जवळपास दीडशे ग्रॅम तीळ टाकत आहे. ते सर्व मिक्स करून आपल्याला एक पाच ते दहा मिनिट मीडियम फ्लो मीडियम फ्लेमवरती रोस्ट करून घ्यायचं आहे. आता छान रोस्ट झालेले आहेत, तर गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे सर्व मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेत आहे. हे मिश्रण आता आपण छान असं ब्लेंड करून घेऊया. खूप जास्त बारीक पण करायचं नाही आहे, ते आपण शेंगदाण्याचं कूट जसं बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता शेंगदाण्याच्या कुटाचीच कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता हे आपण अर्ध मिश्रण बाजूला काढून घेऊया आणि जे अर्ध मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये तसंच ठेवायचं आहे जारमध्ये आणि त्यामध्ये आता आपल्याला एक कप गूळ टाकायचा आहे. गूळ तेवढाच आहे जेवढा मी तीळ घेतलेला होता. हे गुळाचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले होते. आता हे गूळ मिक्स करून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे.
गूळ पण व्यवस्थित ब्लेंड झालेला आहे. आता आपण जो को कोरडे वाटण साईडला काढून ठेवलं होतं त्यामध्ये हे सर्व मिक्स करायचं आहे. हे आपण वेगळं यासाठी काढलं होतं कारण सगळंच एकत्र जर मिक्स केलं तर ते खूप चिकट होतं आणि हाताला लागतं आणि टाळूलाही चिटकतं. त्यामुळे ते थोडासा कोरडेपणा राहू देण्यासाठी आपण थोडंसं आधी साईडला काढून घेतलं होतं. आता हे पूर्ण तयार झालेलं आहे मिश्रण. आता याचे आपण छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. थोडंसं घ्यायचं आहे पोर्शन, तुम्हाला हव्या त्या आकाराचे छोटे, मोठे किंवा मीडियम साईजचे तुम्ही लाडू तयार करू शकता. हे लाडू लगेच वळतात, पटापट होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे सर्व लाडू तयार करून घेत आहे. अगदी झटपट होईल अशी रेसिपी आहे. मकर संक्रांत ज्या दिवशी असते त्याच दिवशी अगदी एक खूप कमी वेळामध्ये हे लाडू बनवून घेऊ शकतो. एकदा रेसिपी ही तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे माझ्या अशा नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमी मिळत राहतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर असं वाटत असेल की कुठलीही रेसिपी तुम्हाला पाहायला हवी आहे तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. मी ती नक्की रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.